पालघर जिल्ह्यातील अरबी समुद्राच्या काठावर वसलेला केडवे माहीम किल्ला, ज्याला माहीम किल्ला असंही म्हटले जाते, हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा भुईकोट किल्ला आहे. सपाट जमिनीवर उभारलेला असल्यामुळे या किल्ल्याची रचना किनारपट्टीच्या संरक्षणासाठी अतिशय उपयुक्त ठरली. समुद्रमार्गे येणाऱ्या व्यापारी जहाजांवर लक्ष ठेवणे आणि माहीम केडवे परिसराचे रक्षण करणे हा या किल्ल्याच्या निर्मितीमागील मुख्य उद्देश होता. इतिहासानुसार या किल्ल्याची निर्मिती मध्ययुगीन काळात सुलतानांच्या सत्ता काळात करण्यात आली असावी. पुढील काळात पोर्तुगीजांनी पश्चिम किनारपट्टीवर आपला प्रभाव वाढवल्यानंतर या किल्ल्याचा वापर संरक्षणात्मक दृष्टीने केला. मराठा साम्राज्याच्या काळातही या किल्ल्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले, कारण तो समुद्रमार्गावरील हालचालींवर नजर ठेवण्यासाठी उपयोगी होता. किल्ल्याभोवती मजबूत दगडी तटबंदी, कोपऱ्यांवर बांधलेले बुरुज आणि आतील पाण्याच्या टाक्या या त्याच्या वैशिष्ट्यपूर्ण रचनात्मक बाबी आहेत. आज किल्ल्याचे काही भाग भग्न अवस्थेत असले तरी समुद्राच्या लाटांशी झुंज देत उभा असलेला हा किल्ला महाराष्ट्राच्या सागरी इतिहासाची साक्ष देतो. केडवे माहीम किल्ला हा भुईकोट किल्ल्यांच्या स्थापत्यकलेचे आणि किनारपट्टी संरक्षणाच्या रणनीतीचे उत्तम उदाहरण आहे.